नमस्कार, मी हर्षला Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे, ती आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिका यांच्या अंतर्गत मित्रांनो गट क आणि गट ड संवर्गातील सर्व पदे ही सरळ सेवा पद्धतीने भरण्यात येत आहेत. तर या ठिकाणी पदांच्या संख्येचा जर विचार केला मित्रांनो, तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता 490 पदं ही भरली जाणार आहेत. यामध्ये वेगवेगळी अशी पदं भरली जाणार आहेत मित्रांनो गट क आणि गट ड संवर्गाची. तर त्यामध्ये जे पहिलं तर या ठिकाणी जे पहिलं पद भरलं जाणार आहे, या ठिकाणी तुम्ही बघू शकता फिजिओथेरपिस्ट यासाठी 2 जागा आहेत, औषध निर्माता यासाठी 14 जागा आहेत, कुष्ठरोग तंत्रज्ञ यासाठी 2 जागा आहेत, नर्स या पदासाठी 78 जागा आहेत. त्यानंतर क्ष किरण तंत्रज्ञ यासाठी 6 जागा आहेत. तर आहे health visitor and leprosy technician यासाठी 1 जागा आहे, मानस उपचार समुपदेशक यासाठी 2 जागा आहेत, प्रयोगशाळा तंत्रज्ञ 1 जागा, लेखापाल वरिष्ठ लेखा परीक्षक 6 जागा, कनिष्ठ अभियंता 58 जागा आहेत, कनिष्ठ अभियंता विद्युत यासाठी 12 जागा आहेत, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी यासाठी 8 जागा आहेत, चालक यंत्रचालक यासाठी 12 जागा आहेत, अग्निशामक फायरमॅन यासाठी 138 जागा आहेत, कनिष्ठ विधी अधिकारी 2 जागा आहेत, क्रीडा पर्यवेक्षक 1 जागा आहे, उद्यान अधीक्षक 2, उद्यान निरीक्षक 11, लिपिक टंकलेखक 116 जागा आहेत. त्यानंतर आहे लेखा लिपिक यासाठी 16 जागा आहेत, आया या पदासाठी 2 जागा आहेत. अशा मित्रांनो 490 पदांसाठी ही सरळ सेवा पद्धतीने भरती प्रक्रिया घेण्यात येत आहे. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे 10/6/2025 पासून. फॉर्म भरण्याची जी अंतिम दिनांक आहे ती आहे 3/7/2025. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही, या ठिकाणी संपूर्ण माहिती दिलेली आहे त्यांनी. या ठिकाणी जी पदं भरली जाणार आहेत त्यामध्ये बहुतांश पदांसाठी त्यांनी अनुभव सांगितलेला आहे. तर ज्यांच्याकडे अनुभव आहे त्यांनी त्या पदांसाठी अर्ज करायचा आहे, परंतु ज्यांच्याकडे अनुभव नाहीये त्यांनी कोणत्या पदांसाठी अर्ज करायचा आहे. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही बघू शकता लिपिक टंकलेखक या पदासाठी 116 जागा भरल्या जाणार आहेत मित्रांनो. तर या ठिकाणी तुम्ही कास्ट वाईज या ठिकाणी जागांचं विश्लेषण बघू शकता, कुठल्या कास्टसाठी या ठिकाणी किती जागा आहेत त्या या ठिकाणी दिलेल्या आहेत. तर टोटल नंबर ऑफ वॅकन्सी या ठिकाणी 116 जागा भरल्या जाणार आहेत. तर शैक्षणिक पात्रता या ठिकाणी काय लागणार आहे, तर कोणत्याही शाखेतून जर तुमची डिग्री झालेली असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. वेतन श्रेणी बघू शकता, S6चा पे स्केल दिला जातो, 19,900 ते 63,200 याप्रमाणे या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी पदवी व्यतिरिक्त मराठी टंकलेखनाचा किमान 30 शब्द प्रति मिनिट व इंग्रजी टंकलेखनाचा किमान 40 शब्द प्रति मिनिट या ठिकाणी सर्टिफिकेट लागणार आहे, प्रमाणपत्र या ठिकाणी आवश्यक असणार आहे. त्यानंतर जे दुसरं पद आहे ते आहे लेखा लिपिक. यासाठी 16 जागा मित्रांनो भरल्या जाणार आहेत. या पदासाठी सुद्धा कोणत्याही प्रकारचा त्यांनी एक्सपिरियन्स सांगितलेला नाहीये. 16 जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. तर या ठिकाणी तुम्ही वेतन श्रेणी बघू शकता, 19,900 ते 63,200 याप्रमाणे या ठिकाणी सॅलरी असणार आहे. मात्र या ठिकाणी शैक्षणिक पात्रतेमध्ये वाणिज्य शाखेतील जर तुमच्याकडे पदवी असेल तरच तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. तर वरील पोस्टसाठी आपण बघितलं तर कुठल्याही शाखेतून जर पदवी असेल तर तुम्ही अर्ज करू शकता, पण या पदासाठी फक्त वाणिज्य शाखेतील उमेदवारच अर्ज करू शकणार आहात. मराठी टंकलेखनाचे किमान 30 शब्द प्रति मिनिट व इंग्रजी टंकलेखनाचे किमान 40 शब्द प्रति मिनिट वेगळ्याचे तुमच्याकडे प्रमाणपत्र या ठिकाणी आवश्यक असणार आहे. परीक्षा शुल्क या ठिकाणी किती आकारण्यात आलेला आहे? तर खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये, त्याचबरोबर मागासवर्गीय उमेदवारांसाठी व अनाथ उमेदवारांसाठी या ठिकाणी 900 रुपये फीस आकारलेली आहे. वयोमर्यादा किती असणार आहे? तर किमान वयोमर्यादा 18 वर्ष आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर कमाल वयोमर्यादा खुल्या प्रवर्गासाठी अमागासवर्गीय यासाठी 38 वर्ष, मागासवर्गीय अनाथ यासाठी 43 वर्ष, खेळाडू उमेदवारांसाठी 43 वर्ष, दिव्यांग उमेदवारांसाठी 45 वर्ष, त्याचबरोबर सैनिक, स्वतंत्र सैनिक पाल्य उमेदवार असाल तर 45 वर्षापर्यंत तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. माजी सैनिक उमेदवारांसाठी झालेली सेवा प्लस 3 वर्ष या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. अंशकालीन उमेदवार असाल तर 55 वर्ष या ठिकाणी वयाची मर्यादा दिलेली आहे. निवड प्रक्रिया कशा प्रकारे असणार आहे? तर ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी परीक्षा घेतली जाणार आहे. त्यानंतर या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन घेतले जाणार आहे. मित्रांनो, जर का तुम्हाला इतर पदांसाठी अर्ज करायचा असेल, जसं की फिजिओथेरपिस्ट यासाठी 2 जागा आहेत. या ठिकाणी अनुभव सांगितलेला आहे 2 वर्षाचा. त्यानंतर आहे औषध निर्माता, 14 जागा आहेत मित्रांनो. अनुभव सांगितलेला आहे 2 वर्षाचा अनुभव या ठिकाणी आवश्यक असणार आहे. त्यानंतर आहे कुष्ठरोग तंत्रज्ञ, 2 जागा भरल्या जाणार आहेत. या ठिकाणी संबंधित विषयातील पदवी, त्याचबरोबर या ठिकाणी कामाचा अनुभव 2 वर्षाचा सांगितलेला आहे. त्यानंतर आहे स्टाफ नर्स या पदासाठी या ठिकाणी बघू शकता तुम्ही 2 वर्षाचा अनुभव सांगितलेला आहे. बहुतांश पदांसाठी या ठिकाणी 2-2 वर्षाचा अनुभव सांगितलेला आहे. संबंधित विषयामध्ये तुमच्याकडे पदवी असणं आवश्यक असणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही अजून एक पद बघू शकता, health visitor and leprosy technicians यासाठी 1 जागा आहे. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा एक्सपिरियन्स सांगितलेला नाहीये, परंतु त्या विषयातील तुमच्याकडे क्वालिफिकेशन असणे आवश्यक असणार आहे. त्यानंतर आहे मानसोपचार समुपदेशक यासाठी 2 जागा आहेत. मित्रांनो, या ठिकाणी 2 वर्षाचा अनुभव सांगितलेला आहे. प्रयोगशाळा तंत्रज्ञ 1 जागा आहे, 2 वर्षाचा अनुभव सांगितलेला आहे. लेखापाल आणि लेखा परीक्षक या पदासाठी सुद्धा 2 वर्षाचा अनुभव सांगितलेला आहे. कनिष्ठ अभियंता या पदासाठी या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा अनुभव सांगितलेला नाहीये. संबंधित विषयातील पदवी असणे आवश्यक असणार आहे. कनिष्ठ अभियंता विद्युत यासाठी 12 जागा भरल्या जाणार आहेत.
यासाठी सुद्धा कोणत्याही प्रकारचा एक्सपिरियन्स सांगितलेला नाहीये. कनिष्ठ अभियंता यांत्रिकी यासाठी 8 जागा आहेत, यासाठी सुद्धा कोणत्याही प्रकारचा अनुभव सांगितलेला नाहीये. चालक या पदासाठी या ठिकाणी बघू शकता 3 वर्षाचा अनुभव सांगितलेला आहे त्यांनी. अग्निशामक फायरमॅन या पदासाठी कोणत्याही प्रकारचा एक्सपिरियन्स सांगितलेला नाहीये, परंतु या ठिकाणी फिजिकल या शारीरिक पात्रता त्यांनी सांगितलेली आहे, ज्यामध्ये उंची, छाती, वजन, दृष्टी या ठिकाणी या क्रायटेरियामध्ये जर तुम्ही बसत असाल तर तुम्ही या ठिकाणी या पदासाठी अर्ज करू शकता. SSC जर असेल तुमचं, तुम्ही या क्वालिफिकेशनमध्ये बसत असाल, या क्रायटेरियामध्ये बसत असाल तर नक्कीच या पदासाठी सुद्धा अर्ज करायचा आहे. एकूण जागा या ठिकाणी बघू शकता 138 जागा आहेत मित्रांनो. कनिष्ठ विधी अधिकारी यासाठी 2 जागा आहेत. क्रीडा पर्यवेक्षक 1 जागा आहे मित्रांनो, 3 वर्षाचा अनुभव सांगितलेला आहे. उद्यान अधीक्षक 2 जागा आहेत, 3 वर्षाचा अनुभव सांगितलेला आहे. बहुतांश पदांसाठी मित्रांनो या ठिकाणी अनुभव सांगितलेला आहे. त्यामुळे मी तुम्हाला जी 2 पदं आहेत, लिपिक टंकलेखक आणि लेखालिपिक या पदांसाठी जर तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं असेल तर या ठिकाणी तुम्ही या 2 पदांसाठी अर्ज करू शकता. कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी अनुभव सांगितलेला नाहीये. तुम्हाला जर पूर्ण डिटेल माहिती या बाकीच्या पोस्टची बघायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची PDF दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही संपूर्ण माहिती वाचून घ्या, त्यानंतरच त्या ठिकाणी अर्ज करा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा.